जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी गजानन गायकवाड मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेणार आहेत. या भेटीमध्ये काय होणार या संदर्भातील संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांना विनंती आहे, कर्जमाफी संदर्भातील व्हिडिओ, पीक विम्यासंदर्भातील व्हिडिओ, त्याचबरोबर नुकसान भरपाई, अनुदान या संपूर्ण माहितीची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण घेऊन येत असतो. यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर फक्त व्हिडिओ बघू नका, व्हिडिओला लाईक करून चॅनललाही सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी बांधवापर्यंतही शेअर करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अजितदादांची भेट घेणार आहेत. त्याच्यामध्ये कर्जमाफीबद्दल ते काही बोलणार आहेत का? कारण या पहिलेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका सभेमध्ये सांगितलं की कर्जमाफी संदर्भात मी आतापर्यंत एकही शब्द बोललेलो नाही किंवा कर्जमाफी संदर्भात मी माझ्या एकाही भाषणात उल्लेख केलेला नाही. मग मला सांगा, ज्यावेळेस महायुती सरकारची अजितदादा गट असेल, शिंदे गट असेल, भाजप गट असेल, यांनी महायुती केल्याच्यानंतर विधानसभा निवडणूक ज्यावेळेस जाहीर झाली होती त्यावेळेस महायुतीने आपला एक जाहीरनामा सादर केला होता. आता महायुतीचा जाहीरनामा म्हणजे ह्या तिन्ही पक्षाचा जाहीरनामा, मग भाजपने जरी घोषणा केली असेल शेतकरी कर्जमाफीची, तर ती कर्जमाफीची घोषणा ही अजितदादालाही मान्य करावी लागणार. पण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बोलले की माझ्या एकाही भाषणात मी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललेलो नाही आहे. मग आता महाराष्ट्राचे कृषी मंत्री हे अजितदादांची भेट घेणार आहेत, मग त्या भेटीमध्ये कर्जमाफीवर काही बोलणं होणार का? तर त्याबद्दल ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना विचारलं असता अजितदादाची भेट तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी घेताय, तर त्यावेळेस ते काय बोलले तेही बघून घ्या.
अनुदान मिळत नाही असं म्हटलो नाही, अनुदान प्रलंबित आहे. अनुदान मिळाल्यानंतर सगळ्यांची वाटप होईल. परंतु उद्या माझी दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या दादांकडनं काही पैसे उसने मिळाले तर ते केंद्राकडून येणारं अनुदान रिक्यूप करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अनुदानाच्या रकमा या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भात उद्या माझा दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या निर्णय होईल.
मंत्री अजितदादा पवार यांच्या भेटीसाठी कृषी मंत्री जात आहेत, पण ते काय बोलतायत बघा, तर अनुदानासाठी उसने पैसे आणायला मी जातोय. आता शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी अजितदादा पवार यांच्याकडून उसने पैसे घेऊन शेतकऱ्यांना अनुदान तुम्ही देणार का? कसली भाषा तुम्ही शेतकऱ्याबद्दल वापरत आहात? कसं शेतकऱ्यांना तुम्ही उडवाउडवीचे उत्तर देत आहात? तर अशा संदर्भात शेतकऱ्यांनी काय व्यथा सरकारकडे मांडावी? शेतकऱ्यांची कर्जमाफी तर झालीच पाहिजे, कारण तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं आहे की आम्ही कर्जमाफी देणार. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी या दोन गोष्टीच्या बळावरती हे महायुती सरकार सत्तेत आलेलं आहे. आणि आत्ता ज्यावेळेस कर्जमाफीचे प्रश्न विचारले जातात त्यावेळेस उडवाउडीचे उत्तर दिले जातात. काही दिवसापूर्वी माणिकराव कोकाटे यांना विचारलं असता शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं आहे आत्ताच तर आम्ही सत्तेत आलो, अजून 5 वर्षे बाकी आहेत, 5 वर्षात कधीतरी कर्जमाफीचा निर्णय घेतील आणि याचा निर्णय घेण्याचा अधिकार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीसांना आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे कर्जमाफीच्या एकाही मुद्द्यावरती बोलायला तयार नाही. मग शेतकऱ्याने कोणाकडे आशा धरायची? कृषी मंत्र्याकडे, उपमुख्यमंत्र्याकडे का महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे? कोणीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती बोलायला अद्यापही तयार नाही. शेतकरी आस लावून बसलाय की शेतकरी कर्जमाफी कधी होणार, कारण कर्जमाफीची घोषणा ही सरकारने केली आहे, शेतकऱ्याने मागणी नव्हती केलेली आहे. शेतकऱ्याने मागणी केली असती तर सरकारने विचार करायला पाहिजे होता, पण सरकारने स्वतः घोषणा करून आता सरकार विचार करते की शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करायची. आता 1 फेब्रुवारी ते मार्चपर्यंत जे अर्थसंकल्प सादर होणार त्यात तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, अशी आशा शेतकऱ्यांना लागली आहे. अशाच अपडेट माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, कर्जमाफीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलशी जोडलेले राहा. तर मित्रांनो, तोपर्यंत इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तुमचाच गजानन गायकवाड. जय जवान, जय किसान.